तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे. स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, आ, औ, अम, अहा. व्यंजन क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, क्ष, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. प्रश्न पहिला, खालील शब्दांचा वर्णमालेप्रमाणे शब्दक्रम लावल्यास कोणता शब्द चौथा येतो? 1 वाकळ, 2 वाजवा, 3 वामन, 4 वादक. बरोबर उत्तर पर्याय 3 वामन. स्पष्टीकरण पाहूया. सर्व शब्दांचे प्रथम अक्षर व असल्याने दुसऱ्या क्रमांकाच्या अक्षराचा विचार करावा लागेल. त्यामुळे क, ज, म, द ही अक्षरे क्रमाने लावल्यास क, ज, द, म असे येतील. म्हणून म हे अक्षर चौथे येईल व त्याचा शब्द वामन हा चौथ्या क्रमांकावर येईल. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 वामन. प्रश्न दुसरा, वास, भान, नाव, आस, हात हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्द कोणता असेल? 1 वास, 2 आस, 3 हात, 4 भान. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 भान. स्पष्टीकरण पाहूया. वरील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास त्यांचा क्रम आस, नाव, भान, वास, हात असा लागेल. मध्यभागी येणारा शब्द भान आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 भान येईल. प्रश्न तिसरा, वर्णानुक्रमे शब्द लावल्यास कोणता शब्द शेवटून पहिला येईल? 1 कान, 2 तोंड, 3 हात, 4 पाय.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 हात. <clears throat> स्पष्टीकरण पाहूया. पर्यायातील कान, तोंड, हात, पाय या शब्दाचे प्रथम अक्षरे क, त, ह, प अशी आहेत. ती अक्षरे वर्णानुक्रमे लावल्यास क, त, प, ह अशी होतील व यातील शेवटून पहिले अक्षर ह येईल व या अक्षरापासून बनलेला शब्द हात हा शेवटून पहिला हा शब्द येईल. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 हात. प्रश्न चौथा, वर्णमालेनुसार कोणता शब्द तिसरा येईल? 1 तोरण, 2 तरुण, 3 तारुण्य, 4 तीर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 तीर. स्पष्टीकरण पाहूया. तरुण, तारुण्य, तीर, तोरण असा वर्णमालेनुसार क्रम येतो. तिसरा शब्द तीर, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 तीर. प्रश्न पाचवा, वर्णमालेप्रमाणे क्रम लावल्यास खालीलपैकी कोणता शब्द दुसरा येईल? 1 वारा, 2 ढग, 3 पाऊस, 4 वीज. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 पाऊस. स्पष्टीकरण पाहूया. ढग, पाऊस, वारा, वीज असा बाराखडीप्रमाणे क्रम येतो. दुसरा शब्द पाऊस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 पाऊस. प्रश्न सहावा, मुळाक्षराप्रमाणे क्रम लावल्यास कोणता शब्द तिसऱ्या क्रमांकावर येतो? 1 रजनी, 2 अमित, 2 अमिता, 3 दिगंबर, 4 केशव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 दिगंबर. स्पष्टीकरण या ठिकाणी आपण पाहूया. रजनी, अमिता, दिगंबर आणि केशव या पर्यायातील शब्दांची सुरुवात र, अ, द आणि क ने झाली आहे. वर्णानुक्रमे मुळाक्षरांचा क्रम लावल्यास वरील अक्षरे अ, क, द, र या क्रमाने येतात. म्हणून द अक्षराने बनलेला शब्द दिगंबर हा शब्द तिसऱ्या क्रमांकावर येईल. म्हणून उत्तर बरोबर पर्याय क्रमांक 3 दिगंबर.
प्रश्न सातवा, आरोग्य, आनंद, आठवण, आडवी हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास शेवटून दुसऱ्या क्रमांकावर येणारा शब्दांचा विरुद्धार्थी शब्द पर्यायामधून निवडा. 1 अनारोग्य, 2 दुःख, 3 विसरण, 4 उभी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 दुःख. स्पष्टीकरण पाहूया. वरील सर्व शब्दांचे पहिले अक्षर हे आ आहे, त्यामुळे वर्णानुक्रमे लावताना सर्व शब्दांचे दुसरे अक्षर विचारात घ्यावे लागेल. दुसऱ्या अक्षरानुसार त्या शब्दांचा वर्णानुक्रमे आठवण, आडवी, आनंद, आरोग्य असा होईल. शेवटून दुसऱ्या क्रमांकावर येणारा शब्द म्हणजे आनंद आहे. शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दुःख हे आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 दुःख. प्रश्न आठवा, सोय, सीता, सुखी, सौंदर्य, सरळ हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दांचा विरुद्धार्थी शब्द पर्यायामधून निवडा. 1 विषमता, 2 दुःखी, 3 कुरूप, 4 वाकडा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 दुःखी. स्पष्टीकरण पाहूया. वरील शब्दांचे प्रथम अक्षर विचारात घेतले असता व ते बाराखडीप्रमाणे शब्दक्रमानुसार मांडले असता स, सी, सु, सौ असा क्रम येईल. त्यानुसार शब्दांचा क्रम सरळ, सीता, सुखी, सोय, सौंदर्य असा होईल. यातील मध्यभागी येणारा शब्द म्हणजे सुखी व त्याचा विरुद्धार्थी शब्द दुःखी, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 दुःखी. प्रश्न नववा, खीर, खार, खोकला, खुळखुळा या शब्दांचा वर्णानुक्रमे शब्दक्रम लावल्यास अनुक्रमे चौथ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल? 1 खुळखुळा, 2 खार, 3 खीर, 4 खोकला. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 खोकला. स्पष्टीकरण पाहूया. खार, खीर, खुळखुळा, खोकला असा वर्णमालेनुसार शब्दक्रम येतो. चौथ्या क्रमांकावरील शब्द खोकला, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4 खोकला.
प्रश्न दहावा, घर, पाथ, रागू, जाते हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास तिसरा शब्द कोणता येईल? 1 जाते, 2 रागू, 3 पाथ, 4 घर. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 पाथ. स्पष्टीकरण पाहूया. घर, पाथ, रागू, जाते या चारही शब्दांची सुरुवात अनुक्रमे घ, प, र, ज या अक्षरांनी झाली आहे. वर्णमालेत मात्र वरील अक्षरे घ, ज, प, र या क्रमाने येतात, म्हणून प अक्षराने बनलेला पार्थ हा शब्द तिसऱ्या क्रमांकावर येईल. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 पाथ.